केंद्र शासनाच्या ई श्रम पोर्टलवर नोंदणी केलेल्या स्थलांतरित असंघटित कामगारांना शिधापत्रिका देण्यासाठी बुधवार दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी मीटिंग हॉल, तिसरा मजला, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय कराड येथे कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. कराड तालुक्यातील ई श्रम पोर्टलवर नोंद करणाऱ्या आठ हजार एकशे चाळीस कामगारांपैकी ज्या सत्तावन्न कामगारांकडे रेशन कार्ड नव्हते, त्यांना रेशन कार्ड वितरित करण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये कॅम्प घेण्यात आला. या सत्तावन्नपैकी पंधरा कामगारांना भेट देऊन आपली कामे पूर्ण करून घेतली. तसेच तीन कामगारांना कॅम्पमध्ये शिधापत्रिका वितरित केल्या व पाच कामगारांना त्यांची शिधापत्रिका कोठे आहे याची माहिती दिली. तसेच सात कामगारांना विभक्त शिधापत्रिका काढणे कामे कागदपत्रांची माहिती दिली. उर्वरित बेचाळीस कामगार हे गैरहजर होते. त्याचप्रमाणे पाच वारांगना महिलांना रेशन कार्ड देण्यासाठी आधार कार्ड, रहिवासी पुरावा घेऊन माहिती ऑनलाईन केली. सदरचे कामकाज करण्यासाठी माननीय कल्पना ढवळे, तहसीलदार कराड, श्री अनिकेत पाटील, परिवीक्षाधीन तहसीलदार कराड, श्री महेश उबारे, नायब तहसीलदार महसूल, श्री सागर ठोंबरे, पुरवठा अव्वल कारकून, श्री महादेव अष्टेकर, पुरवठा निरीक्षक आणि चार कॉम्प्युटर ऑपरेटर, तीन कोतवाल यांनी या सदर कामी मेहनत घेतली. Santosh Kadam, S K crime news, Karad.